कुठं शोधू ती पाखरं आणि कुठं शोधायची ती सावली. सारं हरवलं रे बाळांनो, सारं हरवलं. काहीतरी डोक्यात घेऊन रोज दाराबाहेर निघत असतो. माहीत नाही या आडवाटेवर मी काय गवसत बसतो. झाडांशी एक संवाद होता, तोही आता संपलाय. अंगणातल्या पाखरांचा थवा फार दूर उडून गेलाय. सारं होत्याचं नव्हतं झालं, सारं होत्याचं नव्हतं झालं. माझं माळरान माझी माती, घट्ट होती माझ्या मळ्यातली नाती. कौलारू घर, चिपटाची पडवी होती लांब, पारावरच्या मंदिराला उंबराचा खांब. मोटाचं पाणी पाटात पळत खळखळ हसायचं, दोघा बैलांच्या जीवावर काळ्या मातीवर सारं रान फुलायचं. बाजरीची कणसं आणि गोफणीची भिरभिर, दिवस रात्र चालायची तेव्हा पावसाची शिरशिर. राधीची वासरं माझ्या लेकरांसारखी लाडानं वाढली. नैवेद्याचा मान होता, प्रत्येक पोळ्यात रंगून सजली. विहिरीजवळच्या बाभुळवनात पाखरांची किलबिल होती, जीव घेत लटकणारी घरट्यांची एक रांग होती. वाफ्या वाफ्यातून वाऱ्यासोबत जाई मोगऱ्याचा गंध होता. तांबड्यात गाव जागा करण्याचा कोकिळेला छंद होता. सकाळी वासरांची परड होती, धुक्यात ओली धूळ होती, बुरक्या तोंडांपुढं शेकोटीची मैफिल होती. सारवल्या अंगणात दिव्यांनी आसमंत उधळून निघायचा, वर चांदण्यांचा खेळ, पंक्तीला बेत झुणका आणि भाकरीचा. खऱ्यानं तेव्हा दुधाधुपाची घरची दार तिजायची. भर उन्हात आमराईच्या सावलीत लेकरं गपगार निजायची. तेव्हा पाणी होतं, हवा होती, गोष्ट होती वनांमधल्या पाखरांची. पैसा जरी कमी, ध्यान येतं सगळी सुखात नांदायची.
आज मागं वळून पाहतोय, दूर दूर काही दिसत नाही. सायवड जावं म्हणून वाटावरची झाडं तोडली. आपण आपल्याच सुखाचा विचार केला आणि पुढच्या पिढीला असं वाळवंटात नेऊन सोडलं. आता वारा आडणं आणि पाऊस पडणं असं झालंय. मला उमजत नाही, पण लोक म्हणतात 45 काय ते तापमान झालंय. घुसमट झाली सगळी. आता अंगावर घामाशिवाय कोणीच बोलत नाही. गेल्या काही वर्षात हवामान बदललं, आयुष्य कमी झालं, रोगराईनं दर्शन दिलं. या साऱ्याला बांधावरची झाडं तोडणारी माझ्यासारखे सारे जबाबदार आहेत. मनभर उत्पन्नासाठी आभाळ एवढी झाडं गेली, वैभव गेलं, सारं उन्हाळ झालं. अरे आता तरी भानावर या. आता पानकाळा येतोय, झाडं लावावी लागतील. गंमत समजू नका. आत्ताच सावध व्हायला हवं. हे असंच वाढलं ना, माणसं लवकरच धापा टाकून जीव सोडतील. सगळं सरकारवर सोडून चालणार नाही. आपलं वैभव आपण परत आणूया. आता कालच देशाच्या पंतप्रधानांना सांगितलं, आईच्या नावानं एक झाड लावायचं आणि ते जगवायचं. चला ही मोहीम हातात घेऊया, गावोगावी झाडं लावूया.
बाबा, चला झाडे लावूया.
आ आ वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षी ही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे खेरुचे एकांताचा वास. नाही गुण दोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.